तू कधी असा थांबून स्वतःला विचारलंस का, मी इतकं प्रयत्न करूनही माझं कर्ज का सुटत नाही? दिवसरात्र मेहनत, प्रार्थना, नवस, तरीही आकड्यांसारखी वाढत जाणारी ई एम I, मनात वाढत जाणारी भीती आणि चेहऱ्यावर नकळत उमटलेली असहाय्यता. अशाच एका क्षणी अनेक भक्तांच्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ शांतपणे उभे राहतात. मदत देण्यासाठी नाही, तर आधी एक परीक्षा घ्यायला. कारण श्री स्वामी समर्थ कधीही थेट धन देत नाहीत. ते आधी मनाची स्थिती पाहतात, श्रद्धेची खोली तपासतात आणि विश्वास किती टिकाऊ आहे हे जाणून घेतात. ही गोष्ट आहे अशाच एका भक्ताची, जो कर्जात अडकला होता, पण ज्याला अजून हे माहीत नव्हतं की श्री स्वामी समर्थ त्याच्याकडून काय पाहत होते. तो भक्त बाहेरून साधा होता, पण आतून पूर्णपणे तुटलेला. रोज सकाळी डोळे उघडताच पहिला विचार, आज कोणाचा फोन येणार? बँकेचा, सावकाराचा की नातेवाईकांचा? घरात शांतता होती, पण ती शांतता भीतीची होती. अशा अवस्थेत तो दररोज श्री स्वामी समर्थांच्या फोटोसमोर बसायचा. पण त्याची प्रार्थना बदलली होती. आधी ती भक्तीची होती, आता ती मागणीची झाली होती. स्वामी, काहीतरी करा, एवढंच त्याचं बोलणं उरलं होतं. आणि अशाच एका दिवशी जेव्हा तो पूर्णपणे हताश झाला होता, तेव्हा श्री स्वामी समर्थांनी त्याची पहिली परीक्षा घेतली. ती परीक्षा पैशांची नव्हती, तर संयमाची होती. त्या दिवशी त्याला अचानक एक संधी मिळाली. एक माणूस भेटला, ज्याने पटकन पैसे मिळवून देण्याचा आमिष दाखवलं. मार्ग सोपा होता, पण प्रामाणिक नव्हता. मनात क्षणभर विचार आला, कर्जातून बाहेर पडण्यासाठी हेच करायला हवं का? त्या रात्री तो श्री स्वामी समर्थांसमोर बसला, पण आज त्याच्या मनात गोंधळ होता. प्रार्थना करतानाही त्याला शांतता मिळेना. आणि इथेच श्री स्वामी समर्थ पाहत होते. कर्जात अडकल्यावर तू श्रद्धा सोडतोस की मूल्ये? संकट आलं की तुझा विश्वास तुटतो की फक्त तुझा धीर कमी होतो? त्या भक्ताने त्या मार्गाला नकार दिला आणि त्याच क्षणी त्याला काहीच मिळालं नाही, पण परीक्षा पास झाली. पुढचे काही दिवस अजून कठीण गेले. परिस्थिती बदलली नाही, उलट खर्च वाढला, मदतीची आशा कमी झाली. तो भक्त मनातच मनात विचार करू लागला, मी चुकीचं तर केलं नाही ना? श्री स्वामी समर्थ खरंच माझा ऐकतायत का? आणि हीच दुसरी परीक्षा होती. श्रद्धा अटींवर आहे की निस्वार्थ आहे? कारण श्री स्वामी समर्थ कधीही लगेच उत्तर देत नाहीत. ते शांत राहतात आणि त्या शांततेत तुझं मन उघडं पडतं.
त्या भक्ताने मात्र प्रार्थना सोडली नाही. मागण्या कमी झाल्या, पण संवाद सुरू राहिला. तो आता श्री स्वामी समर्थांना दोष देत नव्हता, तो स्वतःला सावरत होता. एका संध्याकाळी पूर्ण निराशेत असताना त्याने एका गरजू माणसाला थोडी मदत केली. स्वतःकडे काहीच नसतानाही, कोणालाही सांगितलं नाही, कुठली अपेक्षा ठेवली नाही. आणि ही तिसरी सर्वात महत्त्वाची परीक्षा होती. तुझ्या अभावातही तू देऊ शकतोस का? श्री स्वामी समर्थ इथे पाहत होते, तू फक्त घेणारा आहेस की अजूनही देणारा राहिलास. त्या छोट्या कृतीनंतर काहीच चमत्कार झाला नाही, पण त्या रात्री तो भक्त शांत झोपला. आणि ही शांतता हीच खरी खूण होती की श्री स्वामी समर्थ त्याच्या जवळ आले होते. इथं थोडा थांब, स्वतःकडे पहा. कदाचित तूही अशाच टप्प्यावर आहेस. तुला वाटतं स्वामी ऐकत नाहीत, पण खरं तर ते तुझं मन ऐकतायत. ते पाहतायत तू ताणात कसा वागतोस, भीतीत निर्णय कसे घेतोस आणि कर्जाने तुला बदलला आहे की घडवलं आहे. श्री स्वामी समर्थ कर्ज दूर करताना आधी भीती काढून टाकतात, कारण भीती असताना पैसा आला तरी तो टिकत नाही. काही आठवड्यांनी त्या भक्ताच्या आयुष्यात बदल सुरू झाले. अचानक मोठी रक्कम मिळाली असं नाही, पण एक योग्य संधी मिळाली, स्थिर, स्वच्छ आणि दीर्घकालीन. खर्चांवर नियंत्रण आलं, चुकीचे निर्णय थांबले आणि कर्ज हळूहळू कमी व्हायला लागलं. तेव्हा त्याला जाणवलं, श्री स्वामी समर्थांनी मला वाचवलं नाही, त्यांनी मला घडवलं. त्यांनी कर्जमुक्त केलं नाही, त्यांनी कर्जासमोर उभं राहण्याची ताकद दिली. आज जर तू कर्जात अडकलास तर हे लक्षात ठेव, श्री स्वामी समर्थ तुझी परीक्षा घेत आहेत, पण शिक्षा देत नाहीत. ते पाहतायत की तू संकटातही प्रामाणिक राहतोस का, श्रद्धा टिकवतोस का आणि स्वतःला सावरतोस का. प्रार्थना करत राहा, पण मागणी कमी करून विश्वास वाढव. निर्णय घेताना स्वामींना आठव, पण जबाबदारीपासून पळू नकोस. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःला कमी लेखू नकोस, कारण ज्याच्यावर श्री स्वामी समर्थ लक्ष ठेवून आहेत तो भक्त कधीही कायमचा हरत नाही. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेव, कर्ज ही अडचण आहे, ओळख नाही. आणि श्री स्वामी समर्थ तुझी ओळख कधीही अडचणींशी जोडत नाहीत, ते तुझ्या श्रद्धेशी जोडतात.